नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवले मंडप 22 या यूट्यूब चॅनलवरती. खरं तर काल काही तांत्रिक अडचणींमुळे कालचा ब्लॉग कंप्लीट आपल्याला करता आला नाही, पण काल आम्ही 4 वाजता इथे पोहोचलो. तब्बल 300 किलोमीटर अंतर हे आम्ही गाठलं. आम्हाला पोहोचायला 9 तास लागले. त्यानंतर साऊंड सिस्टीम वगैरे जोडायला वेळ गेला, त्यामुळे तो ब्लॉग कंप्लीटच करता आला नाही. तर आज म्हणजेच गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सप्ताहाची सुरुवात झाली.
सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हे सगळे बटन बंद करा. हा, हे बाहेरचं फॅन बंद करा. करा बंद. करा बंद. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. टाळी टाळी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
तिथे गेल्यानंतर आम्ही पांडुरंगाचं दर्शनही घेतलं. आज मुखदर्शन झालं. त्याचे काही छायाचित्रे म्हणा किंवा व्हिडिओ क्लिप्स या ब्लॉगमध्ये पुढे टाकतोय, ते बघा. आज आलोय पांडुरंगाच्या दर्शनासाठी. आणि संध्याकाळी इथल्या मठाचे म्हणजेच जगन्नाथ महाराज मठ या मठाचे मॅनेजर यांचा आज वाढदिवस होता, तो वाढदिवस साजरा केला. हे सर्व आज या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे, बाकी जास्त काही नाही.
ऐका, आज या ठिकाणी आपल्या मठातील हरिभक्तपरायण विशाल महाराज पारे हे पूर्ण जे मठाचे जे सूत्रसंचालन आहे, हे पूर्ण नियोजन आहे, असे सांभाळणारे भावी कीर्तनकार, भावी मृदंगाचार्य हरिभक्तपरायण विशाल महाराज पारे यांचा आज जन्मदिवस आहे, म्हणजे वाढदिवस आहे आणि भगवान पंढरीश पांडुरंगाकडे एवढीच प्रार्थना करू, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा. हरिभक्त परायण विशाल महाराज यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो, त्यांच्या हातून भगवान पंढरीश पांडुरंगाची अशी सेवा घडो, आपल्या आईवडिलांची सेवा कार्य घडो, अशी आमच्या तिडके परिवाराकडून विशाल महाराजांना शुभेच्छा देण्याइतकं माझी पात्रता नाही, पण आपल्या एक अभिष्टचिंतन सोहळा आहे, त्यांना या हा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांच्याकडे आहे. आपल्यासारख्याचा आशीर्वाद म्हणजे आपण एक पामर आहोत असा त्यांना या पंढरी क्षेत्रामध्ये त्यांना राहण्याचा हा योग येतोय, कारण हे कोणाच्या भाग्यात नसतं, याला अनंत जन्माचं पुण्य लागतं. अशा पंढरी क्षेत्रामध्ये राहणारे आमचे हरिभक्त परायण विशाल महाराज पारे यांना माऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने उदंड आयुष्य आरोग्य लाभो, त्यांच्या हातून अशीच वारकरी संप्रदायाची सेवा कार्य घडो अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
जगन्नाथ महाराज खानदेशकर या मठाची पूर्ण सेवा करणारे आमचे विशालदादा आणि आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे.
वाढणारे बर्फी.
अभिष्टचिंतन सोहळा आम्ही फक्त कालच आलो. काल आल्यानंतर आम्हाला एक तर मठ माहीतसुद्धा नव्हता. आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला असे वाटले की म्हणजे आम्ही आमच्या एकदम जुन्या पाहुण्याकडेच आलो. म्हणजे आम्हाला एवढं त्यांनी आल्याबरोबर एवढं चहा वगैरे पाणी पूर्ण एकदम पाहुणे आल्यागत पूर्ण सेवा दिली. आणि त्यांची मम्मी देवकाताई ह्या त्यांच्या मम्मी आहेत, ह्या बी पूर्ण आश्रमाची सेवा करतात. तसेच त्यांचे पप्पा बाबासाहेब दादा, तसेच त्यांचे लहान आणि गोड भाऊ हरिओम, हो हरिओम आल्याच्या नंतर आमची पूर्ण पूर्ण देखभाल, म्हणजे आमचं इथं कोणीच ओळखीचं नसताना महाराजांना बी 400 किलोमीटर यायचं होतं, परंतु आम्ही इथं 4 वाजता पोहोचलो. इथं कोणीच नसताना आम्हाला त्यांनी खूप एकदम आपुलकीची भूमिका दाखवली, त्याबद्दल त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त छोटासा सत्कार करतो. विशाल दादाला गोड शुभेच्छा, त्यांचे येथून पुढील आयुष्य अगदी आनंदीमय जावो, तसेच त्यांच्या हातून आईवडिलांची सेवा घडो, तसेच संत सेवा घडो, गोमाता सेवा घडो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. चालेल. त्याचाच वाढदिवस आणि त्यानेच लावायचा. तिकून जाय, तिकून जाय.
Happy birthday to you, happy birthday. वा वा, विशाल महाराजचा बर्थडे साजरा झाला बरं का.
जगन्नाथ महाराज खानदेशकर मठ, श्री क्षेत्र पंढरपूर याचे मॅनेजर असलेले आपले विशाल महाराज, हरिभक्तपरायण विशाल महाराज यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. यांना अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त नवले परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. फोटो घ्या ना साधारण.